शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेचं गेट अंगावर पडून मृत्यू झाल्याची मन हेलावून टाकणारी घटना कोल्हापुरातल्या एका शाळेत घडली आहे. या दुर्घटनेत करवीर तालुक्यातील केर्ले येथील कुमार विद्यामंदिर शाळेचा इयत्ता सहावीचा विद्यार्थी फक्त अकरा वर्षीय स्वरूप दीपकराज माने या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेनं गावासह आसपासच्या परिसरात हळहळ व्यक्त होते.
विद्यार्थ्याचे नाव स्वरूप दीपकराज माने, इयत्ता सहावी. वर्ग नियमित चालू झाले. साडे अकराच्या दरम्यान सर मी वॉशरूमला जाऊन येतो म्हणून वर्गातनं बाहेर पडला, तिथं समोरच. मग त्यामुळं आमच्या हजऱ्या वगैरे सगळे शिक्षक स्टाफ आपल्या आपापल्या वर्गात होता, विद्यार्थी कोणी बाहेर नव्हता, शालेय कामकाज चालू होतं. आणि त्यानंतर थोड्याच वेळात आम्हाला दहा मिनिटांना आवाज आला की शेजारच्या मावशी म्हटलं की गेट पडलेला आहे. मुलगा त्यांचा येऊन त्यांना सांगितलं की बघतोय तर आम्ही गेट पडलेला, परंतु विद्यार्थी त्या गेटच्या खाली आम्हाला दिसायला नाही. ते आम्ही इकडे बघतो विद्यार्थी खाली पडलेला होता आणि त्याचं रक्तप्रवाह चालू होता आणि गेट कपाळावर होतं, अंगावर चालू पडलेलं. मग त्वरित तिथं आमच्याकडे फोर व्हीलर उपलब्ध होती, त्यात घालून आम्ही इथं गावात किडगावकर डॉक्टरांच्या प्राथमिक स्वरूपात दाखवलं. त्यांनी सांगितलं की पुढं न्या, रक्तस्राव चालू झालेला आहे. मग विन्समध्ये नेलं आम्ही प्रभूंच्या इथं. तर प्रभूंच्या इथं चेकअप केल्यानंतर ते म्हणले सीपीआरला घेऊन जावा, स्टेटमेंट काय असतील ते तिथं चालू होतील. मग सीपीआरमध्ये दाखल केल्यानंतर त्यांनी ई सी जी वगैरे काढला, आमच्या समोरच, मी वर्ग शिकण्यातील समोरच होतो. आणि त्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की मुलगा हा गेलेला आहे, म्हणजे तिथं जागेवरच.
ही घटना शाळेचे मुख्याध्यापक कृष्णात शामराव माने यांना समजताच त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना या घटनेची माहिती दिली होती. मात्र रुग्णालयात हलवल्यावर विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. सीपीआर रुग्णालयात त्याचे शवविच्छेदन करण्यात आलंय. घटनेची नोंद करवीर पोलिसात करण्यात आली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.